राज्यात बहुप्रतीक्षित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातील पहिल्या टप्प्यातील अर्थात नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. करता आचारसंहिता लागू झाली आहे आणि दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी जी आहे ती पार पडणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी माजी सहकार मंत्री Subhash Deshmukh आपल्यासोबत आहेत. बापू, खरं तर नेत्यांच्या निवडणुका झालेल्या होत्या आणि आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका खऱ्या अर्थानं होत आहेत. बहुप्रतीक्षित या निवडणुका होत्या, कशा पद्धतीने बघता आपण इकडं बिगुल वाजला निवडणुकांचं?
गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित होत्या. माननीय कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आता निवडणूक आयोगाने आज निवडणूक घोषणा केलेली आहे. म्हणजे या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्थानिक कार्यकर्ते गेल्या लोकसभेला झटलेले असतात, विधानसभेला झटलेले असतात आणि स्वाभाविकपणे महत्त्वाकांक्षा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे की आपणही सुद्धा एक समाजाची, गावची सेवा करावी अशी प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं आणि या माध्यमातून त्यांना संधी मिळते आणि स्थानिक प्रश्नही भरपूर असतात. नागरिकांना सुद्धा नगरसेवक हा तात्काळ साप उपलब्ध होऊ शकतो. थोडंसं लोकप्रतिनिधी, आमदार, विधानसभा सदस्याला थोडंसं त्यांना आणि नागरिकांना भेटायला थोडंसं उशीर लागतो, पण हा नगरसेवक सहजासहजी उपलब्ध होऊ शकतो, कारण त्यांच्या तो वार्डात राहत असतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमच्या छोट्या कार्यकर्त्याच्या दृष्टीनं ह्या निवडणुका खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मी एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सांगतो की आमची भारतीय जनता पक्षाचे असंख्य कार्यकर्ते जिद्दीनं काम करतायत. गेल्या दोन हजार चौदापासून खूप मेहनत करत होते. मधल्या सहा सात वर्षामध्ये निवडणुका झाल्या नाहीत आणि त्याच्यामुळं तो प्रतीक्षेत होता. त्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. लवकरच त्यांच्या परीक्षेची वेळ आलेली आहे. आता परीक्षेसाठी बसतील आता आणि ह्या सर्व कार्यकर्त्याला मी त्यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा पण देतो.
खरं तर विरोधकांकडनं मोठ्या प्रमाणात विरोध केला जात होता. त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत मतदार यादींचं सगळं संशोधन होत नाही तोपर्यंत या निवडणुका होऊ नये आणि आता निवडणूक होऊ देणार नाही अशा पद्धतीचं देखील इशारे विरोधी पक्षांकडून दिले जात होते. आपण कशा पद्धतीने बघता आता?
खरं म्हणजे निवडणुकीतल्या दुबार नावं, शुद्धता ही आजची नाही, गेल्या पन्नास वर्षापासूनचं हे सातत्यानं तक्रारी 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 आहेतच. परंतु सातत्यानं बी एल ओ तहसीलदार हे सगळं प्रयत्न करत असतात, त्याच्या सुनावण्या घ्यायच्या. पण मला असं वाटतं की खरं म्हणजे सततची प्रक्रिया आहे. पण राज्य सरकारने, निवडणूक आयोगाने शंभर टक्के बी एल ओवरती न विसंबून राहता ह्या याद्या शुद्धता करण्याची गरज आहे. अनेक मतदार हे मयत झालेले असतात, त्यांनी त्या ठिकाणचं गाव बदललेलं असतं, वेगळ्या कारणानं नोकरीची बदली झालेली असते किंवा व्यवसायाच्या निमित्तानं परत स्थलांतर झालं, अशा अनेक विषय असतात. आणि मग काय दुबार नावं, स्वाभाविकपणे ग्रामीण भागातला माणूस शहरात परत येतो, मग त्याचं ग्रामीण भागात पण मतदार यादीत न राहतं आहे आणि त्याला फॉर्म सात भरायचा माहिती नसतो आणि त्याच्यामुळे शहरात आल्यावर सुद्धा तो मतदार होतो. किंबहुना एक ठिकाणी सोडून दुसऱ्या ठिकाणी जातो त्यावेळेस सुद्धा त्याचं दोन ठिकाणी मतदान होतं. हे मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासूनचा हा मतदार यादीमधला दोष आहे, हा काय पक्षाचा दोष नाही हा. पण मला असं वाटतं की फक्त आता निवडणूक ही शंभर टक्के हरायची भीती विरोधी पक्षाला वाटत असल्यामुळं कुठला तर बहाणा करून निवडणुका पुढे ढकलण्याचा एक बहाणा करतायत. परंतु मला असं वाटत नाही की निवडणूक ह्या पुढे ढकलाव्यात आणि निवडणूक आयोगानं तो योग्यशीर निर्णय घेतलेला आहे.
आता आता पत्रकार परिषद जी झाली निवडणूक आयोगात, त्यांनी असं म्हटलं.